धर्मवीर कामगार सेनेचे अध्यक्ष संतोष दावल डेरे यांनी Avis India Mobility Private Limited तसंच संबंधित कंपन्यांविरुद्ध कामबंद आंदोलनाचा इशारा दिलाय. कामगारांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं की कंपनीकडून कामगारांवर अन्याय होत असून कोणत्याही प्रकारची वेळमर्यादा न ठेवता 20-20 तास काम करून घेतलं जात आहे. मात्र त्या बदल्यात मोबदला देण्यात येत नाही, तसंच कोणत्याही सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीत. संस्थेचे अध्यक्ष डेरे यांनी सांगितलं की Avis India Mobility Private Limited company जागतिक स्तरावर मोठ्या प्रमाणात काम करीत असली तरी देशातील नागरिकांची फसवणूक आणि कामगारांचं शोषण करते. या पार्श्वभूमीवर धर्मवीर कामगार सेनेनं आंदोलनाची चेतावणी दिली आहे.
मेरा नाम अरुण कुमार तिवारी है. मैं 2006 से कंपनी में काम कर रहा हूँ. बीच में 3 साल के लिए मेरा ब्रेकअप था. उसके बाद 18 से वापस इनके पास काम कर रहा हूँ. 18 से लेके अभी तक काम कर रहा हूँ. कंपनी के साथ में सब अच्छा चल रहा है, लेकिन कंपनी हम लोग को परेशान करके रख दिया है. बिना कोई कारण बताए और बिना नोटिस को हम लोग को काम पे बिठा दिया है और हम लोग से जो है वो 24 घंटा काम लेती है और पगार जो है 12 12, मतलब 24 घंटे का एक दिन काम कराती है, एक दिन छुट्टी देती है और हमारे साथ में पूरा अन्याय करती है. हमारा कोई भी जैसा हम लोग को स्क्रैच आता है तो गाड़ी हमारा पैसा काटता है. एवरेज मर्सिडीज कंपनी का वो 7 का एवरेज बोलती है, ये कंपनी जो है हम लोग सो 9 का एवरेज मांगती है. फिर भी हम लोग कोशिश करके 9 का एवरेज देते हैं, फिर भी कंपनी हमारा हर महीने कुछ न कुछ काटती है. मॉर्निंग में हम लोग सवेरे 7 बजे से आते हैं, दूसरे दिन सवेरे 7 बजे तक 24 घंटा ड्यूटी करके जाते हैं. पेमेंट हम लोग को 5 तारीख का है, वो टाइम पे आता है. धर्मवीर कामगार सेना से हम लोग को मांगे यह है कि हमारा जो ड्यूटी आवर्स है, अभी तक हम लोग को पता नहीं है. कंपनी के हिसाब से हम लोग को 9 घंटा, मतलब 8 घंटा ड्यूटी होना चाहिए. उसके बाद कंपनी को ओवर टाइम देना चाहिए, लेकिन वो सब काम हम लोग को, मतलब ओवर टाइम कंपनी हम लोग को नहीं देती है.
मैं अनिल सिंह, धर्मवीर कामगार सेना का सदस्य हूँ. मैंने यूनियन लाया है हम हमारे भाइयों के न्याय के लिए, लेकिन कंपनी हमसे जो है हमको टॉर्चर कर रही है, न तो हमारा हक दे रही है और बिना इंफॉर्मेशन, बिना नोटिस के मुझे और मेरे अध्यक्ष को उन्होंने जो है घर पे बिठाया है. यह मैं चाहता हूँ कि न्यूज़ चैनल के ज़रिए कि हमको न्याय दिया जाए.
आप कितने साल से कंपनी के पास काम कर रहे
मैं हूँ 2018 से.
तो कंपनी कौन कौन सी फैसिलिटीज आपको अभी तक दे चुकी है?
कोई फैसिलिटी नहीं दी है. 24 घंटे ड्यूटी करवा रही है, न तो ओवर टाइम दे रही है और ऊपर से जो है उनका क्रॉस कटिंग, गाड़ी एवरेज नहीं दे रहा है, एक्सीडेंट हुआ उसका कटिंग, हर तरह से जो है वो मतलब वो टॉर्चर कर रहे हैं वो लोग.
धर्मवीर कामगार सेनेची संस्थापक अध्यक्ष म्हणून पुढची भूमिका अशी राहणार आहे की सलोख्याने माझे दोन कमिटी मेंबर आहेत, यांना कंपनीने कामावर घ्यावं. पुढील बोलणी, कामगारांचे जे मागण्या आहेत त्याच्यासाठी कंपनीने मीटिंग करावी, बैठक करावी आणि जर कंपनीने ह्या दोघांना कामावर घेतलं नाही तर याच्या पुढील जे परिणाम होतील त्या परिणामांची जबाबदारी कंपनीचे जनरल मॅनेजर विनय तिवारी यांची राहणार आहे. उद्या कोणत्याही प्रकारचं आंदोलन आम्ही करू शकतो. कामगारांच्या मागण्यांसंदर्भात आम्ही यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कामगार सचिव, लेबर कमिशनर या सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. जर यांनी या संदर्भात लवकरात लवकर काही निर्णय घेतला नाही तर आम्ही ट्रान्सपोर्ट मिनिस्टरला अप्रोच करून याची दखल महाराष्ट्राचे परिवहन मंत्री माननीय श्री प्रताप सरनाईकजी यांना पत्रव्यवहार करून या कंपनीचं लायसन्स रद्द करण्याबाबतची विनंती केली जाईल. दिनांक 3/7/2025 पासून एव्हिस कंपनीमध्ये धर्मवीर कामगार सेनेची युनियन आहे आणि त्या ठिकाणी धर्मवीर कामगार सेनेचे 40 सभासद आहेत आणि दुसरी संघटना आहे, त्या ठिकाणी कामगारांवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व सभासदांनी धर्मवीर कामगार सेनेचं सभासदत्व स्वीकारलं आहे आणि युनियन केली, कामगारांनी त्यांच्या हक्कासाठी युनियन केली म्हणून युनिट अध्यक्ष अरुण लालजी तिवारी आणि सदस्य अनिल सिंग यांना कंपनीने कोणतंही कारण न सांगता रविवारपासून कामावरून घरी थांबायला सांगितलं. म्हणजे थोडक्यात कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस असल्यामुळे कंपनीचे जे जनरल मॅनेजर आहेत विनय तिवारी यांनी कोणतंही कारण न सांगता रविवारपासून ह्या दोघांना इनोसोर्स सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड हा यांचा कॉन्ट्रॅक्टर आहे, यांना रिपोर्ट करायला सांगितलं. त्याच्यामुळे आमचे जे युनिट अध्यक्ष आणि सदस्य यांना कामावरून काढल्यामुळे कामगारांमध्ये असंतोष निर्माण झाला आणि विनय तिवारी हे जे जनरल मॅनेजर आहेत हे कामगारांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. कामगारांमधले काही कमिटी मेंबर लोकांबरोबर स्वतः त्यांना बोलून त्यांच्याबरोबर मीटिंग करतो आणि सांगतो दुसऱ्या व्यक्तीची युनियन आणा, ही युनियन आपल्याला पाहिजे नाही. असे सगळे प्रकार त्याचे चालू आहेत. वेगवेगळ्या प्रकारे धमकी देण्याचं, कामगारांना कामावरून काढण्याचं, मी सर्वांना कामावरून काढेल. आणि ह्या ठिकाणी जे आमचे सभासद आहेत ते कमीत कमी 10 ते 15 वर्ष झाले या ठिकाणी काम करतायत. एवढे वर्ष काम करूनही यांना कोणत्या इथून मागच्या संघटनांनी कोणी न्याय मिळवून दिला नाही.
जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.